कैलासवासी गणपतराव जगताप प्राथमिक विद्यालय राजनगर मुकुंदवाडी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी निमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जन्माष्टमी सोहळा व दहीहंडी कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत प्रचंड उत्साहाच्या वातावरणात हा कार्यक्रम शाळेत संपन्न झाला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता शालेय शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थ्यांनी देखील परिश्रम घेतले.
हा, आंबेला मॅडम आणि वैष्णव मॅडम वर्गात नंबर काढायचे तुम्ही. कागद घ्या, मार्क घ्यायला या लवकर कागद. हा, मी बोलवतो नाही का? हे झालं का तुमचं? ए ए असं हात करा वर. हे घ्या. या.
नमस्कार, माझे नाव श्री खुमने विजय, कैलासवासी गणपतराव जगताप प्राथमिक विद्या मंदिर, राजनगर, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आज आमच्या प्रशालेमध्ये गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडी महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व या दहीहंडी महोत्सवामध्ये अगदी बाल चिमुकल्यापासून ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. तसेच शाळेतील सर्व शिक्षकवृंद यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि या कार्यक्रमासाठी सर्वांनी अशी मोलाची मदत केलेली आहे. या आजच्या गोकुळाष्टमी निमित्त मी आमच्या सहारा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव माननीय श्री आबासाहेब जगताप तसेच अध्यक्षा श्रीमती गलांडे मॅडम व आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राकेश गांगुडे सर यांच्या वतीने शाळेतील परिसरातील सर्व पालकांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.